कधीकधी एक नवीन रस्ता निवडणे जीवनाला एका नव्या दिशेकडे घेऊन जाते. दिशा जिथे मनाला शांती मिळेल, मस्त आनंदी वाटेल आणि नवीन ओळख तयार होईल. काहीसं असंच झालं आहे ह्या लोकांच्या बाबतीत, जेव्हा त्यांनी mahindra Treo निवडला. ना फक्त फायदे, mahindra Treoने त्यांच्या जीवनात प्रत्येक दिशेमध्ये आनंदाची लयलूट केली, लाईफ सार्थकी लावलं. या ऐकूया कसं ते.
स्टार्टिंगला सकाळी कामाला जायचो, संध्याकाळी मग मी एक छोटीशी टपरी घेतली, माझ्या घरासमोर टपरी पण चालू केली. चहा नाश्ता चालू केल्याने माझे हॉटेल मस्त एकदम बेस्ट, म्हणजे 5-6 हजार रुपये गल्ला झाला. थोडासा मला माझ्या बिझनेसमध्ये थोडासा प्रॉब्लेम आला, तर मग मला असं वाटलं यार आता आपण तर संपलो, काहीतरी केलंच पाहिजे ना कर्ज हटवण्यासाठी. तर मी रिक्षा चालवणार, कोणचा धंदा लहान मोठा नसतो. माझ्याकडे 2 गाड्या आहे, एक Treo गाडी आहे, ती मी घेतली 2022मध्ये नोव्हेंबरमध्ये घेतलेली आहे. तर मग मी परत मग यूट्यूब वगैरे बघितलं, त्याच्यावर Treo plus गाडी दिसली मला ती. मग यार इथं 130 किलोमीटर चालत होती, इथं 150 किलोमीटर चालते, इथं बेस्ट गाडी आहे, चला मग आता आपणच चालवू हिला, ही माझ्या स्वतःसाठीच घेतली. मग तिचा रिस्पॉन्स एकदम बेस्ट आलता, तर त्याच्यामुळे मी 6 महिन्यानंतरच 2023 सप्टेंबरमध्ये माझी दुसरी गाडी Treo plus घेतली. Treo गाडी जर का माझ्या लाईफमध्ये आली तर मला असं वाटतं माझा दुसरा भाऊच आहे, कारण की त्या गाडीमुळे माझ्या लाईफमध्ये खूप चेंजेस आलेले आहे आणि माझ्या परिवाराला आम्ही दोघं सोबत नेतो आहे, हे मला खूप भारी वाटतं. आणि मी हे दावा देऊन सांगतो, मी कोणाचा भरोसा म्हणजे मी एवढा वेळ हे तुम्हाला सांगतोय तर कोणाचा भरोसा तोडणार नाही. माझ्या भरोश्यावर तुम्ही Treo गाडी घेतलीच पाहिजे.